महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीचा शारदीय नवरात्र महोत्सव उद्यापासून सुरू होत आहे. घटस्थापनेने या शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर तुळजापूर येथे जय्यत तयारी करण्यात येते. अडीच हजार भाविक उभारतील असा भव्य WaterProofTent उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भाविकांच्या सुविधेसाठी अत्याधुनिक सुविधा, त्याचबरोबर फॅन, लाईट, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तर Mukhadarshan, धर्मदर्शन, AbhishekDarshan अशा स्वतंत्र दर्शन रांगा तयार करण्यात आल्या आहेत.
राज्य सरकारच्या पुरातन विभागाच्या सल्ल्यानुसार केली जात आहे. यामध्ये आता होमकुंडाचं शिखर असेल, देवीचं मुख्य शिखर असेल किंवा भवानी शंकराचं शिखर असेल, हे सध्या नव्यानं रंगरूटी करून पुरातन विभागाच्या सल्ल्यानुसार हे काम होत आहे. तसेच देवी भक्तांना या ठिकाणी उन्हाचा किंवा पावसाचा त्रास होऊ नये यासाठी सुद्धा मंदिरामध्ये नव्यानं म-, मंडप टाकण्यात आलेले आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाची तुळजापुरात जय्यत तयारी सुरू आहे. आपण घाटशीळ परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी भव्य असा WaterProofTent भाविकांच्या सुविधेसाठी उभारण्यात येतोय. या ठिकाणी या टेंटमध्ये भव्य अशा दर्शन रांगा या ठिकाणी असणार आहेत. आपण जर पाहिलं तर हा टेंट जो आहे तो वॉटरप्रूफ आहे. इतकंच नाही तर भाविकांच्या सुविधेसाठी या टेंटमध्ये लाईटची व्यवस्था करण्यात आली आहे, फॅनची व्यवस्था करण्यात आली आहे. इतकंच नाही तर या टेंटमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत. तर या टेंटमधून चार रांगा ज्या आहेत त्या मंदिराकडे जात असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये जर पाहिलं आपण तर धर्मदर्शन, Mukhadarshan, AbhishekDarshan आणि एक इमर्जन्सी मार्ग देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर जवळपास चारही रांगा ज्या आहेत त्या स्वतंत्र ठेवण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर आपण जर पाहिलं तर युद्ध पातळीवरती जे आहे ते मंडप उभारणीचं, टेंट उभारणीचं, त्याचबरोबर दर्शन रांगेचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तीन तारखेला घटस्थापनेने शारदीय नवरात्र महोत्सवाची सुरुवात होणार आहे आणि त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर ही जय्यत तयारी तुळजापूर येथे सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, तुळजापूर.